विद्यार्थी मित्रांनो, आपला अभ्यास झालाच असणार. मी झाला नाही म्हटलं, झालाच म्हटलं, कारण मला तुमच्याविषयी अत्यंत आत्मविश्वास आहे. पण फार नाही, थोड्या सूचना अगदी परीक्षेला जाता जाता. परीक्षेला जाताना आपल्या आईवडिलांच्या पाया पडून बाहेर पडा, कारण आपण त्यांच्याकडून आशीर्वादाची पॉझिटिव्ह एनर्जी घेऊनच निघणार आहोत. पेपरला जाताना वेळेवर सेंटरवर पोचा. आपल्याला इथेच तर जायचं आहे असं म्हणून धावत पळत पोचू नका. आपल्यासोबत अगदी महत्त्वाचं काय आहे तेवढंच वाचायला न्या. पारदर्शक पॅड, लिखाणाचं साहित्य, पाण्याची बाटली एवढंच घेऊन जा. आपल्याला ज्या कंपनीच्या पेनाची सवय आहे लिहिताना तेच घेऊन वापरा. पेन्सिलला टोक करून त्याभोवती कापूस गुंडाळा, म्हणजे त्याचं टोक तुटणार नाही आणि टोक काढायला वेळ जाणार नाही. <clears throat> परीक्षेला जाताना मुख्य प्रवेशपत्र म्हणजे ओरिजिनल प्रवेशपत्र न्या. झेरॉक्स फक्त सोबत ठेवा, कारण मुख्य प्रवेशपत्रावर पर्यवेक्षक सहीसुद्धा करतात आणि ते तपासतात देखील. परीक्षा हॉलमध्ये गेल्यावर पर्यवेक्षकांनी जी सूचना देतील त्या नीट ऐका आणि त्याप्रमाणे कृती करा. उत्तरपत्रिकेमध्ये बोर्डाने ज्या सूचना दिल्या आहेत त्या तंतोतंत पाळा. प्रत्येक पेपरला दिलेल्या वेगवेगळ्या सूचना नीट फॉलो करा. आपल्याला मिळालेली उत्तरपत्रिका नीट तपासून पहा, फाटलेली परत द्या. आपल्या हातात प्रश्नपत्रिका अकरा वाजता येईल. आपण बरोबर साडेदहा वाजता आपल्या पर्यवेक्ष आपल्या परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करणार आहोत. तोपर्यंत आपलं काम झालं म्हणजेच अकरा वाजेपर्यंत, तर शांत बसा, थोडंसं मेडिटेशन करा आणि शांतपणे आपला पेपर आपल्या हातात येईपर्यंत शांतपणे मेडिटेशन करा. प्रश्नपत्रिका हातात आल्यावर पहिल्यांदा ती नीट वाचा, लिहायची घाई करू नका. पूर्ण प्रश्नपत्रिका वाचल्यावर लिहायला सुरुवात करा.
प्रश्नपत्रिकेवर काही लिहू नका, नाहीतर ती कॉपी पकडली जाईल. आपल्या उत्तरपत्रिकेवर लिहिलेला आपला आपण परीक्षा क्रमांक व बारकोडचा परीक्षा क्रमांक नीट तपासून बघा. शूज घालू नका. शाळेचे I D वापरू नका. बूट घालण्यास पूर्णपणे मनाई आहे. मुख्य पुरवणी व इतर पुरवणी यांचा आकडा नीट घाला. जर आपली पुरवणी हरवली तर ती बोर्डाला कळेल व ते शोध घेऊ शकतात. यासाठी मुख्य पुरवणी आणि पुरवणी नीट बांधा, त्याची काळजी घ्या, म्हणजे आपली घाई होणार नाही. पेपर संपल्याची बेल झाली की लिखाण थांबवा. आपण ज्या बेंचवर बसणार आहोत तिकडे नीट लक्ष द्या. एखादा कॉपीचा कागद पडला नाही ना? तसा तो असेल तर पर्यवेक्षकांच्या निदर्शनास आणून द्या. जो पेपर झाला त्याची जास्त चर्चा करू नका. जो आपण पेपर लिहिला तो गेला, फॉरगेट it. पुढच्या पेपरचा विचार करा. टाईमटेबल आपल्या प्रवेशपत्रावर आहे, ते नीट बघा किंवा पेपर सुटल्यानंतर आपल्या मित्रांशी पुढचा कोणता पेपर आहे याबाबत चर्चा करा. दोन पेपरमध्ये बराच कालावधी असेल तर एखादा कमी वेळ असलेला पेपरचा थोडा अभ्यास करून ठेवा. आपल्या प्रवेशपत्रकावर मुख्याध्यापक सही व शाळेचा शिक्का आहे का हे नीट तपासून बघा. पाठ्यपुस्तकाचं वाचन करा. समस्या असेल तर विषय शिक्षकांना फोन करा. परीक्षा हॉलमध्ये घाबरू नका. रात्री वेळेत झोपा, सकाळी लवकर उठा. मस्त राहा, स्वस्थ राहा, यश आपलेच आहे. पुन्हा एकदा, exam are only a part of your education. On your whole life does not depend on them. So relax and write your best input. Stay positive and confidence.